एका गावात एक लाकूड राहत होता एके दिवशी तो दुपारी लाकूड तोडण्यासाठी नदीजवळ एक मोठे झाड होते तिथे गेला झाड तोडत असताना त्याची कुराड पाण्यात पडते लाकूड तोड्याकडे एकच कुराड असते आणि नेमकी तीच कुराड तो गमावतो त्याच्याजवळ दुसरी कुराड विकत घेण्यासाठी पैसे पण पुरेसे नसतात तो नदीजवळ बसतो आणि रडू लागतो नदी, नदी उर्फ सरिता देवी त्याचे रडणे ऐकते ती त्याच्यासमोर प्रकट होते आणि विचारते का रे का रडत आहेस तू लाकूड तोड्या सरिता देवीला गमावलेल्या कुराडे सांगतो सरिता देवी अदृश्य होते नदीतून परत येते तेव्हा तिच्या हातात सोन्याची कुराड असते ती लाकूड तोड्याला दाखवते लाकूड तोड्या देवी ही माझी कुराड नाही मग देवी त्याला चांदीची कुराड दाखवते पुन्हा तो म्हणतो ही देखील नाही नंतर देवी त्याला लोखंडाची कुराड दाखवते लाकूड तोड्या म्हणतो होय हीच माझी कुराड आहे माता देवी म्हणते तुझा प्रामाणिकपणा मला आवडला या तिने ही कुराडी तुलाच ठेव प्रामाणिकपणा मोठे बक्षीस मिळवून देतो तात्पर्य नेहमी खरे बोलावे